दोरीच्या बाहेर येत आहे, दोरीच्या बाहेर पाय गेले की आम्ही जिंकले.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर इथे आलेली आहे मी जाणोकार मंगल कार्यालय. इथे आहे महिला दिनानिमित्त कार्यक्रम. तर दुपारचे 2 ते 5 वाजेपर्यंत हा असा कार्यक्रम होता, पण 2 ते 5 कधी वाजले काही समजलंच नाही आणि एवढा मस्त कार्यक्रम झालेला ना, तुम्ही आता पुढे बघालच. एवढे गंमतशीर, एवढी मज्जा आली. मी तर फुल एन्जॉय केलं आणि बाकीच्या महिलांनी पण खूप एन्जॉय केलं आणि तुम्ही पण एन्जॉय कराल. कंटिन्यू बघा आणि आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.
5 सेकंदात पाच वेळा म्हणेल त्याला मी गिफ्ट देईन. गिफ्ट आहे ना आपल्याकडे यांच्यासाठी? द्या बरं गिफ्ट माझ्याकडे. छोटे गिफ्ट, कुठलेही गिफ्ट द्या पटकन. आणले का? ठीक आहे. आता हे गिफ्ट पक्का देणार आहे मी, हा. चल, म्हणून दाखवायचं माझ्या पाठीमागे. टाळ्या वाजवा जरा. हा. माझ्या पाठीमागे म्हणून दाखवायचं, ते जो चांगला म्हणेल त्या डोक्यावर ठेवणार. माझ्या पाठीमागे पाच वेळा म्हणशील? हा, म्हण. श्रुतीची पुत्री कृती म्हण.
श्रुतीची पुत्री कृती.
श्रुतीची पुत्री कृती म्हणायचे. काय म्हणायचे? श्रुतीची पुत्री कृती. पाच वेळा.
श्रुतीची पुत्री कृती.
मम्मी कुठे? मम्मी, मम्मी कुठे? मम्मा, धन्य आहे रे. बरं, यांनी म्हटलं नाही मम्मीकडे येणार आहे बरं मी. आता कशाला पाठवले समोर मग? हा, बरं, हा, तू म्हणतोस, म्हण, म्हण. श्रुतीची पुत्री कृती म्हण पाच वेळा. आता आम्हाला नावच नाही आठवत आमचं. कोण म्हणून दाखवणार फास्ट? हा, तू म्हणतो, म्हण. हा, रेडी. यांनी तर हवा भरली. आता म्हणतोस म्हण.
श्रुतीची कृती.
कृतीची पुत्री कृती, एवढंच म्हणायचं फक्त. हा.
श्रुतीची कृती.
याच्यामुळेच तुला कोणी फिरायला घेऊन जात नाही. हा, हा, म्हण, तू म्हण. हा, हे तू म्हणते ना, त्यांना खाणं बंद कर. हा, म्हण.
श्रुतीची
पाच वेळा श्रुतीची पुत्री कृती.
श्रुतीची पुत्री कृती.
येतंय, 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 टाळ्या वाजवा. हा, म्हण.
श्रुतीची पुत्री कृती. श्रुतीची पुत्री कृती. श्रुतीची पुत्री कृती.
श्रुतीची पुत्री कृती. यार, एकदा शाळेत इन्स्पेक्शन सुरू होतं. एकदा शाळेत, बापरे, चांगला दिसतो मी आज. नाही, मी नेहमी जातो कुठल्याही कार्यक्रमात, आई म्हणे कुर्ता पैजामा घालून जा. मी म्हटलं आज हळदी कुंकाचा कार्यक्रम नाही आहे, आज महिला दिन आहे. म्हणे ठीक आहे, चांगला जा. म्हटलं नेहमी हळदी कुंकाचं मकर संक्रांती झालं की आई म्हणते छान नटून जा. म्हटलं आई का? म्हणे वाणाची अपेक्षा. म्हटलं आपली आई म्हणजे आपलीच आई आहे शेवटी. नाही, 2च सेकंद फक्त. मला एक सांगा ताई, उभ्या राहा. प्रश्न काय होता? आफ्रिकेत बाळाचा जन्म झाला, दाताचा रंग कुठला? काय उत्तर आहे ताई?
कुठलाच नाही, दातच नव्हते.
बाळाला दात असतात का? अरे, पांढरे पिवळेवाले कोण आहेत? यांना उरला सुरला भारतरत्न द्या. अरे हात करणं, अरे सत्कार मूर्ती पण. जहाँपनाह तुसी ग्रेट हो. तुसी लोक गिफ्ट घ्या पटकन, एक गिफ्ट.
बरं, मम्मी तुझा लाड करते, तुला I love you म्हणते मम्मी?
पप्पा म्हणतात.
बरं, मग पप्पा तुलाच म्हणतात की मम्मीला म्हणतात? सगळ्यांनी इकडे मजा आली पाहिजे, असं नाही. सगळ्यांनी सगळ्यांनी बरोबर बसलीस कशी?
संपत संप कर्मचाऱ्यांचा संप, सुरेश रावांच्या हातात देते मी ढेकणे मारायचा पंप.
कोणता कोणता ऐकवलं का? कोणता जरा यांचं बोलता मी आवाज वाढव बरं, हे बोलतील तेव्हा. हा हा हा, कोणता पंप?
मारायचा पंप.
ढेकणी मारायचा पंप. ढेकणी मारायचा पंप. अरे ढेकणी मारायचं म्हणताना माझ्याकडे का पाहताय तुम्ही? हे तर काहीच नाही आहे. हा बरं, नाही, मग हा पण छान होता. टाळ्या व्हायला पाहिजे ताईंसाठी. हा आणखी, हा हा, दोन झाले. येतो येतो. हा.
माझे नाव आहे सौ मेधा इंगळे. खोक्यात खोका, अगरबत्तीचा खोका.
बापरे, नाव काय सांगितलं साहेबांचं?
सूरज.
सूरज. सूरज हुआ मध्यम, कभी खुशी कभी गम.
सगळ्या महिलांना जागतिक महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी दोन उखाणे घेणार आहे कॉमेडी, जे आवडले त्यांना त्याच्यावर तुम्ही हसू शकता. जाताना हसतो, येताना हसतो. स्वप्नीलराव, तुम्हाला काय वाटते, तुम्ही एकटेच कोलगेटने दात घासतो? बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, स्वप्नीलराव मेरे दिल के अंदर, कलेजा फाड़ के देखो तो मुंह आए नजर बंदर.
आ पूर्ण पाठ करून आलेले आहे. पटापट पटापट दाखवा यांना, समोर दाखवा.
रण रागिनी. लकी रण रागिनी.
डोळे का वाटत नक्की रोल रोल. आणखी आम्ही प्रत्येक अजूनही खुर्च्यांखाली स्टिकर कोणाकोणाकडे सगळ्यांना घेऊ. हा, हसा जोरात. हा?
हा.
ए! मी फक्त लोकांनी नाही नाही म्हटलं, हे असं. कान गेला, कान कान गेला. हा, हा. तिखट लागलं काय? हा, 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 हा.
अयो मा.
हा, अरे यो, असा असा फार गोड असल्या पण आहे ना, है ना? तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले? 12. सगळे म्हणजे बा, आपण चढत्या क्रमाने उतरत्या क्रमाने लावलं. हसण्याचं ते आहे ना, 12वाले जरा जरा हसले. एवढं जरा जरा पुन्हा एकदा तुमच्यापैकी.
इथे थोडासा ब्रेक आल्यानंतर इथे महिलांचा सन्मान करण्यात आला. वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या महिलांचा, कोणी वकील, कोणी डॉक्टर, कोणी बॉक्सर, अशा महिलांचा त्यांना शॉल आणि पुष्प देऊन त्यांचा स्वागत करण्यात आलं.
अरे वाह, कितनी ब्यूटीफुल औरतें बैठी है. इन्हें देखकर तो ऐसा लगता है साक्षात गुलाब के प्यारे प्यारे फूल आ गए हैं. आज सबसे मिलकर बड़ी खुशी हुई है. जुनी कलाकार आता समजा आपण इथे राखी गुलजारला बोलावलं तर ते काय म्हणतील?
हमारा करण अर्जुन आएंगे, आप सबसे मिलने आएंगे, आप सबके लिए अच्छे अच्छे गिफ्ट लेकर आएंगे, हमारा करण अर्जुन आएंगे.
तर लेडीज तर तुमच्यासाठी झालेलंच आहे, पण इथे माझे काही जेंट्स सुद्धा, काका सुद्धा आलेले आहेत. त्यांच्यासाठी सपोज आपण इथे बोलावले धर्मेंद्र, ते काय म्हणतील?
माँ कसम, कितनी कसम की खूबसूरती है आप सबकी. आप सबको देख के लगता है कि सूरज की एक एक किरण यहाँ बैठी है. एक बार खुद के लिए ताली हो जाए.
यांचे पुत्र सनी देओल म्हणतील की
बाबा, क्या आपने इनकी तारीफ की है? आपने जो तारीफ कर दी है, मुझे तो बोलने की जरूरत ही नहीं पड़ेगी, क्योंकि आप सबकी ब्यूटी ने हमारी जो मतलब मराठी में उसे कहते हैं कि पॉपुलेशन, आप सबकी ब्युटी ने हमारी पॉपुलेशन खलास कर डाली है.
शेवटी आपण सपोज तारक मेहताच्या दया भाभी बोलावल्या तर ते म्हणतील की आयु तर ते आधीच हा हा हा. त्या म्हणतील की
ओहो, टप्पू के पापा, ये तो मेरे गहनों से, मेरी साड़ियों से भी खूबसूरत है. आप सब मेरे घर पर आइए, ढोकला, खाकरा, सेव टमाटर मिसळ सब कुछ खिलाऊंगी और अगर पसंद आए ना तो बढ़िया सी काजू कतली भी बना के खिलाऊंगी, ठीक है? जय जिनेंद्र।
इथे खाली दोरी टाकून तळ्यात मळ्यात असा गेम चाललेला होता. त्या साईडला तळ्यात, या साईडला मळ्यात. तर इथे म्युझिक चाललेलं होतं, त्यामुळे मी म्युझिक टाकलं नाही, कारण की मग तुम्हाला माहिती आहे की कॉपीराईट क्लाईम येतो, म्हणून मी ते टाकलंच नाही. तर तुम्ही असंच एन्जॉय करा.
आमचे राव मागतात चहा. 6 अधिक 6 बरोबर होतात 12. आणि मला वेळ मिळालाच ना तर मी यांच्या शेंडीला लावते गारा. 7 अधिक 7 बरोबर होतात 14. अहो, 7 अधिक 7 बरोबर होतात 14. आणि कालच आम्ही एका शेतीचा केला सौदा. 8 अधिक 8 बरोबर होतात 16. आणि आमच्या मंगेशरावाचं नाव घ्यायला किती जणी झाल्या गोळा. बापरे. 9 अधिक 9, 9 अधिक 9 बरोबर होतात 18. 9 अधिक 9 बरोबर होतात 18. आणि आमचे मंगेशराव डोक्यावर घेऊन फिरतात गठरा. आता शेवटचा आणि खास, 10 अधिक 10, हसू नका बरं, 10 अधिक 10 बरोबर होतात 20. आणि रात्री झाली की नाही आमचे राव म्हणतात, अगं राणी, दे ना लवकर एक किस.
याच्या आधी गेम झाला होता, पण तो मी काही शूट केला नाही, कारण की खूप गर्दी झाली होती तिथे, शूट पण नीट येत नव्हता. तर इथे एवढ्या महिलांपैकी एवढ्या महिला सिलेक्ट केल्या. आता याच्यामधल्या पण दोनच विनर काढायच्या होत्या, म्हणून इथे RJ श्रीने एक गेम घेतला की ज्यांच्याकडे बलून आहे तो एकीमेकीने फोडायचा, तिचा तिने फोडायचा आणि ज्या दोघी राहतील त्यांना गिफ्ट देण्यात येईल किंवा त्या विनर राहतील.
नाही यायचं कोणी बाहेर आले की आउट. 1 2 3 स्टार्ट. ला 42. टाळ्या वाजवा ना जरा. म्युझिक ला 42 42.
गेम जो आहे तो बरंच रंगत चाललेला होता. तर असं करता करता ज्यांचे केस मोकळे आहेत त्या ताई विनर झाला, त्यांना गिफ्ट मिळाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.